हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवला आहे पाऊच. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं मी ब्लाऊज पीसमधलं कापड घेतलेलं आहे, साडीतला जो असतो ना तो. तर इथं मी काय केलेलं आहे, अस्तर ब्लाऊज पीस आणि मध्ये कॅनव्हास लावून अशी कडेने शिलाई देऊन घेतलेली आहे. तर तुम्ही इथं स्पंज पण वापरू शकता. आता इथं तुम्ही बघू शकता, इथं मी रुंदी घेतलेली आहे आठ इंच आणि त्याच्यानंतर उंची साधारण मी छत्तीस इंच घेतलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. तर इथं तुम्ही जर तुम्हाला म्हणजे थोडंसं रुंद हवं असेल ना तर तुम्ही इथं तुमची रुंदी वाढवू पण शकता. तुम्हाला जसं आवडत असेल तसं मेजरमेंट तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता छत्तीस इंच उंची घेतलेली आहे मी. तर आता इथं दाखवते मी तुम्हाला की फोल्ड कसं करायचं आहे ते. तर इथं बघा चार इंचच्या मार्जिनवरती आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे. तुम्ही नाही केलं डायरेक्ट मार्जिन घेऊन फोल्ड केलं ना तरी चालतंय, पण इथं बघा मी मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे कसं माप अजिबात इकडं तिकडं हे होत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही करून घ्यायचे. तर खूप छान पाऊच होतात हे. तर हे बघा अशा पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीनं फोल्ड करून घ्यायचे. अगदी एक दोन मिनटामध्ये म्हटलं ना तरी तुम्ही तयार करू शकता हा पाऊच. आणि कोणत्याही कापडाचा तयार करू शकता, कोणत्याही अगदी टॉपमधलं शिल्लक असेल तुमच्या किंवा कशातलंही ओढणीचं वगैरे, चांगली जर ओढणी असेल तुमची एम्ब्रॉयडरी वर्कची वगैरे किंवा आणखीन कोणत्या ह्याची, त्याचं पण हो होईल आणि कापड पण खूप कमी लागतं. तर हे बघा असं दोन फोल्ड केल्यानंतर ना वरची बाजू अशी याच्यावरती घेऊन फोल्ड करून घ्यायची आहे. आणि आता इथं तुम्ही आकार वेगळा वेगळा देऊ शकता. तर आता इथं बघा हे साईडून आहे ना शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं वरच्या साईडला आहे ना तुम्ही, तर आता मी दाखवते त्याप्रमाणे असाही आकार देऊ शकता किंवा स्क्वेअर ठेवू शकता किंवा गोल पण करू शकता. तर मी इथं स्क्वेअरच ठेवलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते शिलाई कशी द्यायची ते. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊ शकता आणि खूप कमी वेळामध्ये होतो हा पाऊच आणि एकदम मार्केट स्टाईल दिसतो. खूप खूप म्हणजे पार्टीवेअरसारखा नाही का, तुम्ही कोणत्याही पार्टीवेअरमध्ये हा यूज करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने मी शिलाई देऊन घेतलेली आहे. एक साईड ओपन ठेवलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे बघा हा जो वरचा भाग आहे ना तिथून आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये ना तुम्ही मी तुम्हाला सांगितलं ना त्याप्रमाणे स्पंज घालू शकता. तर स्पंज घातल्यानंतर ना आणखीन नाही का असा म्हणजे फुगीर असा छान होतो पाऊच. त्याच्यानंतर वेल्वेटचा एक खूप छान होतो हा पाऊच, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हे बघा अशा पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचे. तर आता इथं काय केलं करायचं, इथं खालच्या साईडला जे ओपन साईड आहे ना तर तिथं आपण एक शिलाई देऊन घ्यायची. मी तुम्हाला दाखवते बघा, ह्या साईडला आहे ना आपण शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे कसं आपण आतमध्ये जे काही ठेवू, पैसे असू द्यात किंवा काय, तर ते असं आतमध्ये कपड्याच्या जायला नको त्यासाठी. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. आणि आता ही साईड पण आपण काय करायचं आहे, आतमध्ये अशी फोल्ड करून घ्यायची. आता मी तुम्हाला दाखवते ना त्या पद्धतीने. हे बघा हे दोन कप्पे झालेत ना, आता इथं इथून आहे ना आपण हे अशा पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचे. तर खूप छान होतो हा पाऊच, नक्की एकदा ट्राय करा तुम्ही. आणि तुम्ही असे पाऊच म्हणजे तुम्ही सेल पण करू शकता, म्हणजे शिवून तुमच्या इथं जर म्हणजे पाऊचचं सेलिंग वगैरे तुम्ही करू शकत असाल ना तर तुम्ही ह्याचं पाऊचचं सेलिंग पण करू शकता. मार्केट स्टाईल एकदम म्हणजे पार्टीवेअर असे होतात. हे बघा अशा पद्धतीने आता हा ह्याचा लुक दिसत आहे. दोन कप्पे आहेत याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता, तुमचे पैसे ठेवू शकता. आणि हे बघा फिनिशिंग किती छान आहे. तर आता इथं आपण वेलक्रो लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं प्रेस बटन असेल तर प्रेस बटन लावू शकता, किंवा जे बटन असतं ना दुसरं पाऊचचं ते पण लावू शकता. तर मी इथं वेलक्रो लावून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने वेलक्रो लावून घ्यायचा आहे. वेलक्रो पण लावता येतो शिलाई दिल्यानंतरसुद्धा, तुम्ही ट्राय करून बघा. तर आता इथं बघा मी वेलक्रो लावून घेतलेला आहे. आणि याच्यावरती तुमच्याकडे कोणताही पा पॅच असेल ना किंवा असा खडा वगैरे कुंदनचा वगैरे असेल तरी तुम्ही लावू शकता. हा पॅच होता माझ्याकडे साडीतला, तर हा मी इथं लावून घेणार आहे. तर लुक किती छान दिसत आहे बघा, असं वाटत पण नाही आहे की घरच्या घरी हा तयार केलेला आहे, असं मार्केट स्टाईल दिसत आहे. तर मी याच्यामध्ये तुम्हाला आता बघा पैसे ठेवून दाखवते, त्यानंतर मोबाईल पण ठेवून दाखवणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि पडण्याची वगैरे अजिबात भीती नाही, कारण म्हणजे पाऊच आहे ना हा हे असल्यामुळं ना नाही का म्हणजे असा मऊ आहे, त्यामुळे पैसे असे खाली लगेच सळसळीत नाही आहे की त्याच्यातून पैसे वगैरे पडतील. तर हे बघा मी मोबाईल पण ठेवून दाखवला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तर किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता. आणि इझी वेअर आहे, तुम्ही कुठेही नेऊ शकता. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही पाऊच लावल्यानंतर एकदम पार्टीवेअर आणि मार्केट स्टाईल दिसत आहे पाऊच. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा पाऊच तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.